कसं आहे की नाव उत्तम आहे आणि जानकर सुद्धा आहेत, पण ज्यांना लोकशाहीच्या मतदान प्रक्रियेचं कुठलंही ज्ञान नाही ते जानकरच कसे? दुसरं असं की त्यांचा आंधळेपणा किती म्हणून आता समजावा. ते काय म्हणतात की आम्ही मतदान केलं, ते कोणाला गेलं हे आम्हाला पाहायला भेटले पाहिजे. अरे बाबा, तुम्हाला आमदार म्हणून आता सभागृहामध्ये पाठवले लोकांनी. Evm मशीनचं बटन दाबल्यानंतर व्हीव्हीपॅटवर चिठ्ठी येते, त्याच्यावर उमेदवाराचं नाव येतं, चिन्ह येतं. तुम्ही मतदान करताना डोळ्यावर पट्टी बांधून गेला होतात का? तुम्ही आंधळे आहेत का? आणि म्हणून मला जानकरांना सांगायचं आहे की राजकीय स्वार्थापोटी पक्षाच्या आणि नेत्याच्या तुम्ही markadwadi सारख्या गावाला वेठीस धरलंय आणि नको त्या प्रश्नावर विनाकारण बिनपैशाचा तमाशा चालवलाय.